कहनी थी तुमसे जो दिल की बात
लास्ट मैं कहती हूँ. तुमच्या आयुष्यातल्या सर्व इच्छा अपेक्षा पूर्ण होत. इसको लगा डाला तो लाईफ झिंगा लाला.
अशी बोलायला खूप आवडतं, तर माझी
म्हणून आमची मम्मी ना आमच्याशी खूप जळते, हो ना?
ए पर एक कहानी घर घर की है. तेरी बाहों में बीती हर शाम.
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए.
मी प्रथमेश उर्फ अँकर पिढ्या. आजच्या होणाऱ्या बर्थडे सेलिब्रेशनसाठी मी होस्ट असणार आहे आणि मी इथे आलो यासाठी आहे की मी तुमच्या सर्वांसाठी आलो आहे प्रथम तर, कारण की प्रकाश सर मला बोलले की हे बघ प्रथमेश, मी ना खूप जास्त लोकांना बोलवलं नाही आहेत, पण जे पण लोक इथे आहेत ना सर्व माझ्या अत्यंत जवळचे आहेत. आज मी तुमच्याशी मस्त छान गेम्स खेळणार आहेत. मला सांगा, आपण TV सर्वजण बघता?
हो.
एक नंबर. आता मलाही माहिती आहे की इथे अशा पण काही लोक असतील जे मॅचचे खूप वेडे प्रेमी असतील, आता पण स्कोअर कार्ड चेक करत असतील.
आणि इथे काकी आहेत, काकी भेटलेले आहेत.
तर कसं आहे, आपण मॅच बघता, सिरियल बघता, मूवीज
कशा आहात?
एकदम छान.
बघता, त्याच्यामध्ये
कशा आहे
मस्त एकदम.
मध्ये येतात
मग?
तब्येत काय म्हणते तुमची?
आपल्याला काहीतरी ॲड्स,
हा,
तब्येत काय म्हणते?
जे की आपल्याला वाटतं की ही ॲडव्हर्टाइजमेंट कधी
एकदम छान.
एकदम
संपेल
आशीर्वाद आपले
छान.
आणि कधी आपला पिक्चर किंवा क्रिकेट मॅच सुरू होईल, पण तीच
सगळ्यांचे देवाचे.
देवाचे
बरोबर.
ॲडव्हर्टाइजमेंट आज
आशीर्वाद,
जय
तुम्हाला
बरोबर.
सद्गुरू.
जिंकवणार आहे.
मग
जय
तर बघा, गेम
जय
सद्गुरू.
खूप सोपा आहे, पण मजेशीर गेम आहे
सद्गुरू.
छान वाटलं
आणि तुमच्यासाठी मी
जावयांचा
थंड बघून सगळं.
सगळ्यांसाठी
बर्थडे म्हणजे
मग जावयांचा
चॉकलेट्स पण आणले, आणि जे
सासू खुश, मग
बर्थडे म्हणजे सासू
पण उत्तर
तेच
खुश.
बरोबर देईल मी त्यांना चॉकलेट देईल.
ना, मग तेच.
मग जावयांचा वाढदिवस
बघा, गेम असा आहे, खूप
आणि आयुष्य
सासू खुश.
सोपा गेम आहे.
वाढवायचं आम्हाला बस.
हो हो, बरोबर.
मी काहीतरी ॲडव्हर्टाइजमेंटची टॅगलाईन सांगेल, तुम्हाला ओळखायची की ॲडव्हर्टाइजमेंट कुठली आहे.
आयुष्य वाढवायचं आहे. आणि दादांनी खूप छान असा फेटा बांधलेला आहे आता.
ज्यांनी आधी हात वर केला, जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी.
LIC.
पहिला हात इथून वर झालेला आहे. मी पहिले चॉकलेट आणतो.
LIC हे सगळ्यांना माहित आहे.
सेम मॅम, तुम्ही तुमचं नाव सांगा आणि त्यानंतर उत्तर द्या.
रंजिता पाटील, LIC.
बापरे, मॅमला तर स्पीकरची गरज नाही. मॅमचा आवाज इतका जोरात, क्या बात आहे, आवाजच छान आहे,
हो, माझा आवाज, मेरी आवाज ही मेरी पहचान है.
क्या बात है. और तुम्ही असे जिंकल्यात एक छान चॉकलेट, क्या बात आहे, क्या बात आहे.
Thank you, thank you.
तिसरं आता बघा, तुम्हाला समजलं असेल की सोपा गेम आहे, मजेशीर गेम आहे. आता मला माहिती आहे की आता जास्तीत जास्त हात वरती होणार आहे. इसको लगा डाला तो लाईफ झिंगा लाला. हे त्या ॲडव्हर्टाइजमेंट लहान झालाय, हात वर झालेला आहे.
उत्तर आहे टाटा स्काय.
टाटा स्काय एकदम बरोबर उत्तर आहे.
Yes, perfect.
बोलायला खूप आवडतं, तर माझ्याशी नवीन नवीन हात वर झाला पाहिजे, म्हणजे मी नवीन नवीन लोकांशी बोलू शकेन.
इसको लगा डाला तो लाईफ झिंगा लाला. Hello,
पुढचं, डाग अच्छे है.
hi. Surf Excel, Surf Excel.
यांनी परत हात वर केला. मॅडम, तुम्ही व्लॉगिंग करता करता उत्तर देतायत, क्या बात आहे.
हो मग.
मग तुमचं नाव तर आता माहिती झालं सगळ्यांना, पण परत एकदा सांगा, काही लोक नवीन आले असतील, तुमचं नाव सांगा आणि परत उत्तर द्या.
हो, Ranjita Patil.
क्या बात है. आणि परत डाग अच्छे है Surf Excel.
Surf Excel, Surf Excel.
क्या बात है, एकदम बरोबर.
ह्या आपल्या पालघरच्या यूट्यूबर आहेत रंजिता पाटील.
अच्छा अच्छा,
त्यांचं आता ट्रॅव्हल कंपनी पण चालू केली आहे त्यांनी.
अरे क्या बात है, क्या बात है, तुम
मस्त सगळीकडे फिरतात. आम्ही फिरलो ह्यांच्या जोडीला.
क्या बात है, कॉंग्रॅच्युलेशन. आणि आम्ही पण आता
Thank you so much.
आणि आता सोमवारी 27 तारीख ना,
आम्हाला,
27 तारखेला.
सोहळा आनंदाचा पुण्याला आहे.
अरे क्या बात है.
खूप छान वाटलं, ताईने सांगितलं सगळं मस्त. म्हणजे मी सांगायच्या अगोदरच सांगून मोकळ्या झाल्यात आणि खूपच गोड दिसत आहेत बरं का.
तुम्ही बघितलं की आता हिवाळा होता, सगळ्यांना सर्दी, खोकला, ताप, हे ॲडव्हर्टाइजमेंट तुम्ही खूप ऐकली असेल.
आणि दोघं मस्त छान मॅचिंग झालेले आहेत. लास्ट टाइम मी आले होते, आपण जो व्हिडिओ केला होता त्याच्यात माझा आवाजच बंद झाला, ते तसंच राहून गेलं होता.
खिचखिच दूर करो. आणि हात वर करायचा ना, मी आवाजाने कसं ओळखू?
मला त्याला व्हॉइस ओव्हर कधी वेळच नाही मिळाला मला. तो व्हॉइस ओव्हर पूजेच्या वेळेस मी भेटले होते ना
त्याच टेबलवरून
हां
तेव्हा,
जो की आपला कोण बनेगा
हां,
मग ते आवाजच गेला, मग काय सगळंच
करोडपतीचा
हळदी कुंकवाच्या वेळेस.
राहिला. हळदी
टेबल आहे, तिथे
हां,
कुंकवाच्या वेळेस आले ना तेव्हा, तर म्हटलं आता
मी परत जातोय.
आता आलं.
आता आता अभी कॅमेरा, अभी कोई आवाज का टेन्शन नाही आहे.
नाव सांगा आणि सांगा
आवाज लक्ष देऊ सारखं द्यावं लागतं की आवाज व्यवस्थित आहे ना, आवाज
आहे ना,
बापरे किती गोड आवाज आहे हिचा.
व्यवस्थित आहे ना असा.
बरोबर.
आणि मस्त तयारी केली आहे,
आता उत्तर सांग.
Thank you.
भारी दिसत आहेत यार, किती गोड.
तुम्ही पण मस्त दिसता.
विक्स हे
ऐका,
नाही, तुमच्यासमोर आम्ही फिके
एकदम बरोबर उत्तर क्लोजअप तुमच्या.
नाही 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 नाही, ये गलत आहे, ये गलत आहे,
आहोत.
क्या बात आहे.
असं अजिबातच नाही आहे.
आता या राऊंडचा.
भरभराटीचं असू दे.
तुमच्या आयुष्यातल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होत, तुम्ही माझ्यासोबत जगभर फिरो.
पूर्ण हो. <laughs>
50 वेळा मोजतायत आणि दादांकडे बघतायत पण, त्यांचं लक्ष आहे दादांकडे. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा प्रकाश दादा. बघा किती छान केलाय केक, मस्त. पप्पा हो प्रकाश आणि बर्थडे, हॅपी बर्थडे.
बर्थडे.
छान केलाय केक. आता हा टॉप झालेला आहे कम्प्लीट 50 रॉक्स.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जी हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to happy birthday to you.
अरे वा, बरंच काय काय आहे. हे काय आहे, हे काय आहे?
रोल है, कीमा रोल है I think this.
अच्छा रोल, Okay. O keema role आहे. हा पाव आहे.
Keema pav roll something.
ओ भारी आहे, खिमा पाव रोल आहे तो, मस्त बनवलाय. टेस्ट केल्यावर कळेल. कर चली गई बादल भी गरज कर चले गए. गाणी इतके छान चालू आहेत ना, मस्त गाणी आहेत, म्हणजे मन असं असं होत आहे की वो हमसे उखडा उखडा रहता है.
ब्लॉग बघते की नाही? हा, बघते. काय बोलतात त्या पहिल्यांदा?
कसं काय मंडळी, मजेत ना?
हो की नाही? सकाळ सकाळ फोटो काढ, चल उभी राहा.
ये ये ये.
माझे पप्पा माझ्यासाठी हिरो तर आहेतच, पण माझे बेस्ट फ्रेंडसुद्धा आहेत. मला पप्पाकडून खूप काही शिकायला मिळते. ते माझ्यासाठी माझे गुरु आहेत. आमच्या दोघांचं बॉन्डिंग खूप चांगलं आहे. आम्ही बेस्ट फ्रेंडसारखे राहतो ना, म्हणून आमची मम्मी ना आमच्याशी खूप जळते, हो ना?
हे पर एक कहाणी घर घर की है.
आमचं आयुष्य आनंद आणि प्रेमाने भरलेलं असो. I love you, my lifeline.
मला चांगलं वाटतं that I have this wonderful dad by my side. Thank you so much, papa.
नहीं.
Thank you so much.
न पेलणारं बोजही तो न डगमगता ओढत राहतो. खरंच नवरा तो नवरा असतो. जीव कितीही दमला तरी कधी नाही चिडत. अनेकदा त्यांच्या मनात लपलेलं दुःख कोणालाही कळत. काळजीपोटी रागावून पुन्हा प्रेमाने जवळ करतो. खरंच नवरा तो नवरा असतो. हॅपी बर्थडे हो.
अरे वा, किती छान. सगळेजणच खूप इमोशनल झालेले आहे. ऑफकोर्स मुली असतातच अशा की जे बाबांना नक्कीच रडवतात आणि मुली ह्या बाबांच्या खूप जास्त फेवरेट असतात. आई 10 दिवस बाहेर गेली तर चालेल, पण बाबा एक दिवस जाणार असेल तर यांच्या कपाळावर अशा आठ्या येतात. सेम आमच्या घरी देखील हे असंच आहे. जेव्हा ही अशी पुण्यामध्ये जाऊन बाबा माझे फ्रेंड, बाबा माझे फ्रेंड, तेव्हा मी जर ओवीला असा माझा प्रश्न केला, बाबा फ्रेंड आणि मग मी कोण आहे, मी नाही ओळखत तुला, असं बोलते ती मला. ठीक आहे, ती मस्करीची गोष्ट आहे, पण ऑफकोर्स प्रत्येक मुलीचे बाबा हे खूप जास्त जवळचे असतात, खूप जास्त प्रेम करणारे असतात आणि बाबा हे नेहमी बाबासारखेच असतात आणि ते नेहमी प्रत्येक मुलीचे फेवरेट असतात. म्हणजे बायकोला असं असतं की माझे बाबा किती माझं प्रेम करतात, माझा नवरा पण माझा असंच प्रेम करणारा असावा.
आणि मला तसाच नवरा मिळालाय.
येस, आणि खरंच तुम्ही खूप लकी आहात का तुम्हाला तसाच नवरा मिळालेला आहे.
जसे माझे वडील माझे मिस्टरही तसेच आहेत, काही नाही. जसे माझ्या वडिलांनी माझ्या हौशी पूर्ण केल्या, मिस्टरही माझे तशाच हौशी पूर्ण करतात. कुठेच काही कमी नाही आहे. लग्नाआधीही नव्हतं आणि लग्नानंतरही नाही आहे.
क्या बात आहे, खूप छान वाटलं हे पाहून. म्हणजे मला माझ्या नवऱ्याची आठवण झाली. माझी अगोदरची सगळी स्वप्न पूर्ण माझा नवरा करत आहे. त्यांना प्रत्येक असंच नाही, तू हे कर, तू हे कर, हे कर, बाकी कुणाकडे लक्ष नको देऊ, पण तू हे कर, असं असतं. चंदा ने पूछा तारों से, तारों ने पूछा हजारों से, सबसे प्यारा कौन है? पापा मेरे पापा, पापा तेरे दादा, पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप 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 भरभरून शुभेच्छा.
सुना आहेत ना माझ्या जाम त्रास देतात.
अच्छा, हो का?
सगळ्या सुना आहेत ना.
सुना आहेत, या सगळ्या सुना आहेत, पण बघून वाटत नाही की या सुना आहेत. हा, सिरियसली, हो, मस्त.
तुमचा साथ होती सगळ्यांची म्हणून मी आजपर्यंत इथे पोहोचलो. आपण सगळे आलात, माझ्या एका वाढदिवसानिमित्त सर्व आलात. आपल्या सगळ्यांचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो. तुम्ही आलात इथे, माझ्या 50ची शोभा वाढवली.
तेरी बाहों में बीती हर शाम, बेवफा ये भी क्या याद नहीं, क्या हुआ तेरा वादा, वो कसम वो इरादा, भूलेगा दिल जिस दिन तुम्हें, वो दिन जिंदगी का आखिरी दिन हो. क्या हुआ तेरा वादा. अरे, स्वप्नाली ताई कशा नाही दिसल्या मला?
नाही ना, मला शॉपवरनच यायला लेट झाला. मिस्टरांना पण ऑफिसवरून यायला लेट झाला.
ओ ओ, चला, अभी तो पेनल्टी लगेगा, पेनल्टी लगेगा.
मग आलो आम्ही लगेच पटापट आलो.
लेट आहे, लेट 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 आहे, लेट आहे, लेट आहे, पेनल्टी लगेगा, पार्टी वापस मिलेगा.
नाही नाही.
<laughs> आणि इथे स्वप्नाली ताई भेटलेले आहेत आणि इथे आहेत पल्लवी ताई आणि या त्यांच्या बेस्ट फ्रेंड आहेत लहानपणाच्या. कधीपासूनच्या?
बालवाडी.
एकदम एकदम लहान शिशु
एकदम
नर्सरी
वर्गापासूनच्या
नर्सरी पासूनच्या.
एकदम.
सही आहे, मस्त.
ये तुझ्या दोघींनाच मी ताकीद दिली, नाही आलं तर बोलणार नाही म्हणून.
हा, नाही आला तर बोलणार नाही, गाठ माझ्याशी असं हाय ना.
येणार कसं नाही?
मग
एवढा मोठा कार्यक्रम
एवढा मोठा हे आहे कार्यक्रम आहे.
मिस्टरांच्या अगदी 50वा वाढदिवस, आम्ही कसे नाही येणार?
पण
कसा नाही येणार? आता ना फिरायला यायचं, तुम्ही घेऊन यायचे सोबत तुमच्या.
एक सोमवारी जाऊ चल.
सोमवारी लगेच, सोमवारी
लगेच सोमवार आहे.
मी चालली आहे.
हे सोमवारी आपला इव्हेंट आहे सोहळा आनंदाचा
लगेच सोमवार.
हा
पुण्याला, त्यासाठी त्या म्हणतात की सोमवारी जाऊ असं.
हा,
त्यासाठी त्या म्हणाल्या सोमवारी, सोमवारी ट्रिप नाहीये. त्यांना टेन्शन झालं, लगेच सोमवारी मला ट्रिपला नेते का, असं आहे ते.
आम्ही लेडीज स्टेशनला आम्ही तिघी जणी येऊ नक्की.
डन done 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 done.
एक मेंबर बाहेर राहिला.
कॉलेजच्या नंतर कॉलेजमध्ये आलो ना.
नाही, ते कॉलेज मधले आहेत असं का?
नाही होता ना.
हा, कॉलेजला आम्हाला जॉईन झाला, अनिश कॉलेजला.
अच्छा, ते कॉलेजला जॉईन झाले.
आले नाही का शाळेत? नाही
नाही, कॉलेज मधला फ्रेंड होता ना आमचा.
हा, कॉलेज माझं कनेक्शन झालं.
अच्छा, ह्यांचं कनेक्शन झालं असं.
कनेक्शन झालं अनिश ये भाऊ ये.
वा, हे कॉलेज मधले फ्रेंड होते, कॉलेजमधले फ्रेंड होते, कनेक्शन हो गया.
हो.
कनेक्शन हो गया.
आता वाईफ हसबंड आई वाईफ आणि हसबंड आहोत, नवरा बायको आम्ही.
हसबंड आहे.
आता हसबंड वाईफ, हसबंड वाईफ
बायकोशी बोलून धोत्री गेली.
गेली.
खौफ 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 होना चाहिए, खौफ होना चाहिए.
आणि हे भाऊजी.
आणि हा तुमचा मुलगा. Perfect perfect. अशी पूर्ण फॅमिली.
बाजूला गेलेला आहे.
काय म्हणताय? 6 जणांचा ग्रुप आहे. अच्छा.
सहावा मेंबर बाजूला गेला.
अच्छा, हा तुमचे मिस्टर. परफेक्ट. असं हे 6 जणांचा ग्रुप आहे. 1 2 3 4 5 6 असे. मग आता हे 6 जण असायला पाहिजे ट्रिप मध्ये.
चालेल.
कसली धमाल करू आपण.
ह्या तिघीच बसतील ना, बाकी एंट्री नाही ना या तिघीच.
त्यांचं त्यांचं चालू असतं. वा, मस्त.
स्टेजवरती पण हे बाजूला, आम्ही एका बाजूला बघितलं.
कपल डान्स करायला दादांना बोलवलंय. कपल डान्स. दादा ऐका ना, मी असं ऐकलं ना की तुम्ही खूप छान नाचता.
नाही नाही, बिलकुल नाही.
नाही?
नाही, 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 मी नाचत नाही.
नाही, खरंच दादा, मी असं ऐकलंय.
मी एकदम चांगला नाचत नाही.
आपण थोडस शिकू, असं काय नाहीये. तुमचे फ्रेंड पण करणार आहेत. हा.
बॉबी देओल सारखं तर बिलकुल नाचत नाही.
नाही, आपण
आम्ही आगरी स्टाईल मध्ये आपण नाचलं नाचतो.
हा, मग तसंच करूया आपण. Okay, done. चला, हे गेस्ट आले तर हे पण गाणं गायला लागले. सुरुवातीला माझी ओळख करून दिली अँकरनी रंजिता पाटील म्हणून, पण रंजिता पाटील ही माझी पहिली ओळख झाली आणि दुसरी ओळख जी मी तुमच्या प्रत्येकाच्या घराघरामध्ये पोहोचली ती म्हणजे crazy foody ranjita, ओवीची मम्मा. आता एक वर्ष एक्झॅक्ट आपल्या नवीन कंपनीला पूर्ण होत आहे. 27 एप्रिलला आपण ट्रॅव्हल कंपनी सुरू केली, फ्लाय विथ रंजिता ट्रॅव्हल्स. कशी होती तुमची ट्रिप?
एकदम मस्त, म्हणजे पूर्ण मजा मस्ती, एन्जॉयमेंट, फुल ऑन एन्जॉयमेंट होता. म्हणजे घरची आठवण झाली नाही आली, खूप मजा केली.
आपण ना, मला ना असं थोडंसं काहीतरी मिस झाल्यासारखं होतं. आता हे दोघं जण एकमेकांवर इतकं प्रेम करतात, इतकं प्रेम करतात, इतकं प्रेम करतात. मग मी म्हटलं की एक छानसा छोटासा कपल डान्स झाला पाहिजे, नाही का? तुम्हाला काय वाटतं, झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे? अरे तुमचा आवाज नाही आहे यार, तुम्ही खूप सगळे बिझी झालेले आहात. असं नाही, कसं माहिती का, हो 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 असा आवाज आला पाहिजे. हा.
जीता है हर कोई सा, तुम अगर अंधेरों में ना छोड़ना मेरा साथ, न कोई है न कोई था जिंदगी में तुम्हारे सिवा, तुम देना साथ मेरा ओ हमनवा। जब कोई बात बिगड़ जाए, जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा।
काटे नहीं कटते ये दिन ये रात, कहनी थी तुमसे जो दिल की बात,
लो आज मैं कहती हूँ, I love
you, I love you, I love you,
I love you. Wow.